जरांगे पाटलांनी दिलेल्या नव्या इशाऱ्याची. जे कुणी आमदार, मंत्री मराठा सगेसोयरे आरक्षणासाठीच्या कायद्याला पाठिंबा देणार नाहीत त्यांची गाठ ही माझ्याशी आहे, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. मराठा नेते दिवंगत शशिकांत पवार यांच्या मुंबईत झालेल्या स्मृती सभेमध्ये ते बोलत होते. एकदा आरक्षण मिळू दे, भुजबळांमध्ये किती दम आहे तेच बघतो, असा दमही जरांगेंनी यावेळी दिला.
जातीचं वाटोळं होईना पण सोयीनुसार बोलायचं. त्यामुळे या कायद्यासाठी आता सगळ्या आमदारांनी आवाज मंत्र्यांनी सुद्धा उठवावा. नाही उठवलं मग आपल्या संगच गाठी पडू दे, तेव्हा बी कुठं जाणार नाही. आपल्या लेकरासाठी जेवण नाही त्याच्यासाठी आपण नाही, ते पक्षांपेक्षा गेले खड्ड्यात तिकडे. आधी जातीचे स्वतःचे लेकर मग पक्ष. तुम्ही राजकारण करू नये या मताचा मी आहे का? अजिबात नाही, पहिल्यापासूनच नाही. तुम्ही राजकारण करा पण अगोदर आपल्या लेकराला एकदा मिळू द्या आयुष्याचं आरक्षण.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
पण ते बोललं की मी सोडित नसतो, कारण माझ्या जातीवर कोणी बोलायला गेला तर त्याचा नीट उभा काढल्याशिवाय मी सोडित नाही. कारण इथून पुढे जर तेव्हा बोलला, आता तुमचा मित्र आहे म्हणून त्याला फोन करून सांगा तुम्ही, इथून पुढं बोलू नको. जर का तेव्हा बोलला रे बाबा, नुसतं आरक्षण मिळून दे, त्याच्यात किती दम आहे बघतोच मी एकदा. मग त्याला अर्धा आडे केलंय, येड केलंय मी आत्ताच. मराठ्यांनी भजे खाऊन टाकलेले कागद जर नाही त्याला खायला लावले तिथून पुढं काही दिसा.